बोरामणी विमानतळ झाला असता तर दहा हजार तरुणांना नोकऱ्या मिळाल्या असते, आमदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. काँग्रेस सरकारच्या काळात मंजूर झालेली बोरामणीची विमानतळ झाली असती तर सोलापुरातील दहा हजार मुलांना रोजगार मिळाला असता, असे प्रतिपादन लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केले. त्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण तालुक्यातील बोरामणी येथील कॉर्नर बैठकीत बोलत होत्या. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह माजी आमदार सिद्धाराम मेत्रे, बाळासाहेब शेळके, शीतल मेत्रे, प्रथमेश मेत्रे, धनेश असलारे, गौस शेख, विश्रांत गायकवाड, विजय राठोड, चन्नवीर मटगे, अशोक देवकते, तुकाराम कोळेकर, प्रथमेश मेत्रे, आप्पा हलसगे, औदुंबर कवडे, विकास भोसले, मुनरोद्दीन पठाण, बाबुराव खोबरे, विश्वनाथ हेबळे, राजकुमार स्वामी, माणिक ननावरे, पद्मसिंह शिवशेट्टी, वजीर मुजावर, कैलास राजगुरू, कमलाकर भोसले, पंडित हलसगे, मल्लीनाथ आवटे, अंकुश राठोड, संजय पटणे, रतन शिंदे, नागनाथ हुक्किरे, शिवपुत्र हेबळे, वर्षा मेत्रे, सौ ज्योती राठोड, श्याम रोकडे, उमाकांत विभूते, सलाम पटेल, बदर पटेल, संजय माळी, सैपन फुलारे, श्याम भोसले, भगवान भोसले, नितीन माशाळे, महेश आवटे, पापा पाटील, राजकुमार देशमाने, धोंडीबा पटणे, मल्लीनाथ हुक्किरे, चंद्रकांत बिराजदार, साहेबलाल शेख, भीमराज राजगुरू, बिरू गाडेकर, महेंद्र राजगुरू, राजकुमार होटकर, विश्वनाथ डोंगरे, नाना भोसले, सिद्धाराम माळी, केदार हेबळे, सोमनाथ कारंबे, जितेंद्र रोकडे, पोपट पोकाळे, राजकुमार हुक्किरे, दिलीप जेवळे, राजकुमार राठोड, जावेद तगारे, शौकत मुजावर, अकबर पटेल यांच्यासह अन्य उपस्थित होते.
पुढची लढाई मी तुमच्यासाठी लढीन. विजय तुमचा झाला पाहिजे हे लक्षात घ्या. एवढंच या ठिकाणी बोलते. माफ करा, मी मेत्रे साहेबांच्या, शेळके साहेबांच्या आधी बोलली, कारण का मला एक पत्रकार परिषद आहे. आता माझ्या नंतर अजून कृपया बसून राहा आणि मला आशीर्वाद रूपात मतदान करा अशी मी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.